वाड्यांचे होणार ऑडिट, मनपाकडून तयारी सुरू. रामकालपथ मार्गात अठ्ठावीस वाडे धोकादायक. आगामी सिंहस्थाच्या दृष्टीने महापालिकेकडून तयारीला वेग आलेला आहे. त्याचाच एक भाग असलेल्या रामकालपथ मार्गातील धोकादायक व जीर्ण झालेल्या वाड्यांचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचा निर्णय घेण्यात आला असून लवकरच एका खाजगी एजन्सीमार्फत सर्वेक्षण केले जाणार आहे. महापालिकेकडून आगामी सिंहस्थापूर्वी रामकुंड व गोदाघाट परिसरात रामकालपथ हा ड्रीम प्रोजेक्ट साकारला जाणार आहे. त्या मार्गातील धोकादायक व जीर्ण झालेले वाडे कधीही कोसळून मोठी दुर्घटना घडण्याचा धोका नाकारता येत नाही. या मार्गात अठ्ठावीस धोकादायक वाडे असल्याचे मनपाच्या प्राथमिक पाहणीत आढळून आले आहे. ते पाहता महापालिका बांधकाम विभाग धोकादायक स्थितीत असलेल्या या वाड्यांचे स्ट्रक्चरल ऑडिट करणार आहे. हा अहवाल प्राप्त झाल्यानंतर वाडे पाडण्याबाबतचा अथवा सुरक्षेचा इतर पर्यायी उपाययोजनांचा विचार केला जाईल. केंद्र सरकारने नाशिक महापालिकेला शंभर कोटी निधी रामकालपथ हा प्रकल्प साकारण्यासाठी मंजूर केला आहे. रामकुंड, गोदाघाट, काळाराम मंदिर व सीतागुंफा या पौराणिक महत्त्व असलेल्या परिसरात राबवताना या परिसरातील वाडे सुरक्षिततेच्या दृष्टीने धोकादायक ठरू शकतात. हा धोका ओळखत महापालिका बांधकाम विभाग येथील धोकादायक वाड्यांचे स्ट्रक्चरल ऑडिट करणार आहे. त्यात वाड्याची मजबूती, पाडण्याची आवश्यकता अथवा डागडुजीची गरज या बाबी तपासल्या जातील. या अहवालानंतर धोकादायक वाड्यांबाबत अंतिम निर्णय घेतला जाईल. महापालिकेला डिसेंबर दोन हजार सव्वीस पूर्वी रामकालपथ महत्त्वाकांक्षी प्रकल्प पूर्ण करायचा आहे. आध्यात्मिक कॉरिडॉर तयार केला जाणार असून रामायणातील प्रसंगावर आधारित शिल्प साकारले जाणार आहे. त्यासाठी सल्लागार म्हणून गुजरातमधील एच सी पी ही कंपनी नियुक्त केली आहे. ज्या ठिकाणी हा प्रकल्प साकारला जाणार आहे तेथे दीडशे दोनशे वर्ष जुने वाडे आहेत. ते धोकादायक अवस्थेत असून जीर्ण झालेले आहेत.